दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस भरतीच्या प्रथम टप्प्यातील 2022-23च्या जाहिरातीनुसार 27 नवनियुक्त पोलीस शिपायांना नियुक्तीपत्र देण्यात आले. शासन आदेशानुसार 2022-23 जाहिरातीच्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस भरती प्रक्रिया राबविण्यात आली होती. यामध्ये नागपूर शहर पोलीस दलासाठी एकूण 347 पदे उपलब्ध होती. त्यापैकी प्रथम टप्प्यात 27 उमेदवारांना पोलीस आयुक्त कार्यालयात नियुक्तीपत्र देण्यात आले. या समारंभात नागपूर शहराचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल, सह पोलीस आयुक्त श्रीमती अश्विनी दोर्जे आणि पोलीस मुख्यालयाचे पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील उपस्थित होते. 2022-23 पोलीस शिपाई भरतीत निवड झालेल्या उमेदवारांना पोलीस महासंचालक कार्यालय, मुंबई यांच्या 6/9/2024 रोजीच्या आदेशानुसार मूलभूत प्रशिक्षणाकरिता नियुक्त करण्यात आले. पोलीस आयुक्तांनी या नवप्रविष्ट पोलीस शिपायांचे अभिनंदन करून त्यांना पोलीस सेवेत सामावून घेतले. आयुक्तांनी नवनियुक्त उमेदवारांना संबोधित करताना म्हटले की, आपल्या सर्वांचे नवीन जीवनाची सुरुवात झाली आहे आणि आता आपल्या खांद्यावर नागपूर शहराच्या सुरक्षेची महत्त्वपूर्ण जबाबदारी आहे. शिस्त हे पोलीस खात्याचे प्रमुख गुण आहेत आणि तुम्ही यापुढे शिस्तबद्ध आणि जबाबदारीने काम कराल. पोलीस आयुक्तांनी आणखी म्हटले की, नागपूर शहर पोलीस दलात तुम्हाला सर्वोत्तम प्रशिक्षण दिले जाईल आणि प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला विविध टप्प्यावर जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत. शासनाकडून तुम्हाला अनेक सुविधा उपलब्ध होतील, परंतु प्रशासनाला तुमच्याकडून उत्तम कामगिरीची अपेक्षा आहे. पोलीस आयुक्तांनी नवनियुक्त उमेदवारांना सुचवले की तुमच्या वर्तणुकीबाबत कुठलीही तक्रार नको आणि पोलीस दलातील काम निपक्षपाती असावे. सोशल मीडियाच्या युगात प्रत्येक कृती विचारपूर्वक करणे आवश्यक आहे. पोलीस आयुक्तांनी 27 उमेदवारांना नियुक्तीपत्र देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांनीही देखील सांगितले की भविष्यात टप्प्याटप्प्याने इतर नवनियुक्त उमेदवारांना देखील नियुक्तीपत्र देण्यात येईल.